हाय मैत्रिणींनो, कशा सर्व मजेत ना? मस्त खा आणि स्वस्त राहा. आज आपण हिरवे मूग जे मोडाला आले आलेले आहे त्याच्यापासून छान अशी रेसिपी पाहणार आहोत. त्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे टाकले, दोन हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत आणि थोडंसं मीठ टाकून आपण जाडसर असं भरडून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपण जाडसर भरडून घेतले. त्यामध्ये आपण लाल मिरचीची पावडर, चाट मसाला, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मसाले बाकीचे टाकू शकता, कुठले आवडतात ते. आणि नंतर आपण बेसन पीठ टाकून छान असं ते मळवून मळून घेणार आहोत. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, कारण आपण बारीक करताना पण त्यामध्ये मीठ टाकलं होतं, त्यामुळे थोडंच मीठ टाकायचं आहे. खूप सुंदर अशी आज वेगळी रेसिपी पाहणार आहोत. त्यानंतर एक टॉमॅटो आपण चिरून टाकला आहे आणि एक बटाटा उकडून स्मॅश करून टाकत आहोत. तुम्हाला दुसऱ्या कुठल्या भाज्या त्यामध्ये जर ॲड करायच्या असतील किंवा टाकायच्या असतील तर टाकू शकता. आणि बटाटा तुम्हाला जर किसून टाकायचा असेल तर टाकू शकता, पण असा तो जर जरी थोडासा राहिलं तरी पण ते छान लागेल, म्हणून मी तो किसून घेतला नाही, हातानेच असा मिक्स करत आहे. आपल्याला क बेसन पीठ अजून लागणार आहे, कारण ते जास्त ओलसर झालं आहे. आणि बेसन पीठ टाकून म्हणजे आपण पूर्ण एक वाटी मुगासाठी एक वाटी बेसन पीठ टाकलं आहे आणि असं घट्टसर मळून घेणार आहोत. खूप सुंदर रेसिपी करून बघा. आपण अजूनही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरायचं नाही. मला हातावरच वडे थापायला येतात, तुम्हाला जर नसेल जमत तर तुम्ही पेपरवर प्लॅस्टिकच्या थापू शकता. हे बघा, मध्ये छान असा गोल दिला आहे. तोपर्यंत गरम तेल करायला ठेवलं होतं गॅसवर आणि गरम तेलामध्ये आपण ते सोडत आहोत. तुम्ही असेच खाल्ले तरी छान लागतील, कारण आपण त्यामध्ये लाल तिखट पण टाकलं आहे, चाट मसाला आणि हिरवी मिरची टाकली आहे. बघा किती सुंदर झाले आहेत. एका बाजूनी छान आपले तळून झाले आहेत. आपण आता दुसरी बाजू त्याची छान अशी तळून घेणार आहोत. खूप सुंदर रेसिपी, तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता किंवा असेच पण खाऊ शकता. मधल्या वेळेसाठी छान असा नाश्ता, पौष्टिक खाणं झालं हे, कारण हिरवे मूग त्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर आणि प्रोटीन असतं. मग शक्यतो भाजी खायला मुलं नको म्हणतात, म्हणून आपण असं वेगळं काहीतरी त्यांच्यासाठी छान. माझे वेगवेगळ्या हिरव्या मुगाच्या रेसिपी आहेत, त्या तुम्ही यूट्यूबला जाऊन सर्च करून बघू शकता.
हिरव्या मुगाचे डोसे पण केलेले होते मी. हिरव्या मुगाचे वडे, त्याची रस्सा भाजी, ती पण रेसिपी आहे माझी. अजून तुम्हाला कुठली रेसिपी हवी असेल तर तुम्ही कमेंट्स करू शकता. बघा किती सुंदर झाले आहेत, बघू शकता आपण कलर किती सुंदर आला आहे वड्यांना. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही करू शकता. मी जे आपले मेदू वडे असतात त्याचा आकार दिला आहे, कारण मुलांना बघायला पण छान वाटेल आणि खायला पण आवडेल. पौष्टिक असा नाश्ता आहे. बघा किती सुंदर झाला आहे आणि आतपर्यंत अगदी तळला गेलेला आहे. तो तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता. माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहायची आहे, जेणेकरून तुम्हाला ती पूर्ण कळेल आणि कशी झाली ती लाईक कमेंट्स करायला अजिबात र बघ विसरायचं नाही आणि पुढच्या रेसिपीसाठी तयार राहायचं आहे.